कवठेमहाकाळ नगरपंचायत वार्ड क्रमांक पाच साठी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी पक्षाच्या पठाण नसीमा शेरखाना यांची उमेदवारी. कवठे महाकाळच्या वार्ड क्रमांक पाचच्या सर्वांगीण विकासासाठी पठाण नसीमा शेरखाना या प्रयत्नशील राहणार असून वार्डमध्ये रस्ते, समाज मंदिर, बंदिस्त गटारे तसेच लाईटची सोय, वार्डमधील विविध विकास कामे करणार असल्याचे त्यांनी सांगितले. तर चला मग आपण पाहूया पंचनामा न्यूज चॅनेलच्या माध्यमातून सविस्तर बातमी.
नमस्कार, मी नसीमा शेरखान पठाण, कवठेमहांकाळची रहिवासी असून प्रभाग क्रमांक पाच मधून राष्ट्र नगरपंचायत राष्ट्रवादी कवठेमहांकाळ पक्षाकडून निवडणूक लढवित आहे. त्यामुळे आपल्या प्रगा प्रभागातील असणाऱ्या समस्या, प्रभागामध्ये पिण्याच्या पाण्याची खूप मोठी समस्या आहे, ती सोडवण्याचा मी प्रयत्न करीन. रस्त्यांची दुरा दुरावस्था, डासांचा प्रादुर्भाव, समाजापासून वंचित असलेल्या घरकुल मन घरकुल पासून वंचित असलेल्या लोकांना घरकुल मंजूर करून घेईन. तसेच मोलमजुरी उदरनिर्वाह करणाऱ्या कुटुंबाच्या घरकुलासारखे प्रश्न सोडवून घेईन, सोडवण्याचा मी प्रयत्न करीन. तसेच भारत देश डिजिटल इंडिया होत असताना या प्रवाहात आपणही आले पाहिजे. प्रभाग क्रमांक पाच डिजिटल करण्यासाठी माझी उमेदवारी आहे. तरी आपण सर्वांनी आपले मत मला देऊन प्रचंड ताई पाटील, रोहित पाटील यांना बळकट करण्यासाठी आपले मत मत मला गरजेचे आहे.
नमस्ते. हे बघा, आमचे वार्ड नंबर पाचमध्ये आम्ही मदारी आहोत. आमचे एकूण एक सत्तावीस मतदान आहेत. मग इथं आम्ही काही लोक झोपडीमध्ये आहेत आणि काही लोक एक दोन आपले घरामध्ये आहे. आणि थोडंसं काय आमची अडचण म्हणजे काय आहे की घराची थोडीशी जागा वाढवून मिळायची, हीच आम्हाला मागणी करायची आहे. तरी आमच्यावर तुम्ही मेहरबानी करून आम्हाला जागा आणि घर करून द्यावा.
पाच वर्षामध्ये
मध्ये जे झालेला ते काय थोडासा कमी जास्त झाला. आता आता पुढचा विचार आम्हाला करायचा आहे की आम्हाला काय गोष्टीची अडचण आहे हे आमच्या तुम्ही तुमच्यासमोर आम्ही मांडायला लागलो. तर ह्याची आम्ही तुम्हाला विनंती करून सांगतो की हे दोन गोष्टीबद्दल आम्हाला तुम्ही सहकार्य करावा, आम्ही तुमच्या गोष्टीला मान्यता देतो.
मी शेरखान पठाण, कवठेमहांकाळ. माझी पत्नी प्रभाग क्रमांक पाचमधून राष्ट्रवादी पक्षासाठी पक्षाकडून निवडणूक लढवत आहे. माझ्या पत्नीचे चिन्ह आहे घड्याळ.
माझी पत्नी यासाठी या नगर या प्रभागमध्ये उभारलेली आहे की मागील भ्रष्टाचार व भांडवली खोट्या राजकारणाला वैतागाला वैतागलेला प्रभागाला विकासाकडे नेण्यासाठी व कष्टकऱ्यांच्या घामासाठी व महिलांच्या सन्मानासाठी प्रत्येक पाऊल, प्रत्येक कृती माझ्या मातीसाठी व माझ्या माणसासाठी प्रयत्न करण्यासाठी माझी पत्नी व मी सदैव तयार राहीन व तुम्ही घड्याळ या चिन्हावर शिक्का मारून माझ्या पत्नीला बहुमत बहुमूल्य मत देऊन बहुमताने विजयी करून रोहितदादा पाटील व सुमनताई पाटील यांचे हात बळकट करून राष्ट्रवादी पक्ष देशात झळकले असे मतदान करून तुम्ही देशात झळकेल अशी कृती करा.
बोलू का? पाणी चावी कुछ ना मीटर ही ना.
आम्हाला रस्ता पाहिजे, रस्ता चांगला नाही, पाणी पाहिजे, मीटर नाही, केव्हा येतो पाणी केव्हा पाणी येत नाही.
पाणी नाही, मीटर नाही, मग काय करायचं ते?
आमची परिस्थिती लय नाजूक आहे. रस्त्यावर पोरं गेले की पोरबाळाचे पाय मोडतात, मग आम्ही ते दवाखान्यात जायचे, ते भरपाई आम्ही भरायच्या. एवढं रस्त्याचं काहीतरी करा तुम्ही. बघा घरात जाऊन घरात एवढी जागा नाही, कसं आम्ही मुला बाळाला घेऊन राहायचे? कुठेतरी जागा द्या, निवारा द्या, आम्ही हे म्हणतो, दुसरं काय म्हणत नाही. तुम्ही घरात जाऊन बघा किती किती घरात किती वागायचे मी मुलं बाळा, पाच पाच सात सात आठ आठ नऊ नऊ इंसान आहे घर में. जगह जगह तो तुम्ही जागो जरा, क्या करेंगे बाहर सोएगा तो ठंड रस्ते, गाड्या आते ही, मोटर आते ही, एकदम गाड़ी छुट्टी डायरेक्ट पैर हाथ जाते, बोलो बोलो तो लोग नाटक जाते. इधर वो छोरे का फोन देखो कैसे दवाखाने जगह भी पैसे भागो लाई पाँच सौ रुपये.